माझं नाव सोनिया दिलीप पाटील. मी कोल्हापूर जिल्ह्यातली शाहूवाडी तालुक्यातून इथं आलेली आहे. 11वी जेईसाठी मी इथं ॲडमिशन घेतलेलं आहे. मला 10वी SSC board परीक्षेमध्ये 98.4% मार्क मिळालेत आणि त्यासाठी मी खूप अभ्यास केला होता. जेईसाठी मी इथं आचार्य अकॅडमीला ॲडमिशन घेतलं आणि पहिल्या भेटीतच मला ही अकॅडमी खूपच आवडली. पहिल्यांदा आल्यावर आमचं DM सरांबरोबर बोलणं झालं. त्यांनी खूप छान, ते माणूस म्हणून एक खूप छान माणूस आहेत आणि त्यांच्यामुळेच ह्या अकॅडमीतला प्रत्येक माणूसच हा आपला माणूस वाटतो आणि इथले प्रत्येक शिक्षकच खूप खूपच छान शिक्षक आहेत आणि ते शिकवतात पण एकदम मस्त. आणि DM sir तर इतके भारी आहेत की एक नंबर. त्यांच्याविषयी म्हणजे जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. IIT Bombay हे माझं ड्रीम कॉलेज आहे आणि इथं आल्यावर इथलं शिक्षण पाहिल्यावर मला तो विश्वास पटलाय की मी ते मिळवणारच आणि त्यासाठी जितकी मेहनत लागेल तितकी घ्यायला सुद्धा तयार आहे मी. आणि एकूणच आचार्य अकॅडमी ही महाराष्ट्रातली सगळ्यात बेस्ट अकॅडमी आहे असं मला वाटतं.